पुणे नगरपालिकेत यायचं आणि काय बोलायचं का असा माझ्यापुढे प्रश्न होता प्रमुख पाहुणा म्हणून आपण मला बोलवलं आणि त्यावेळी आपल्या उपमहापौरांनी मला विषय सुचवला की मी पुणेरी संस्कृतीवर बोलावं मी एखाद्या माणसाला अडचणीत किती म्हणून टाकायची <laughs> पुण्यात यायचं नगरपालिकेत उभं राहायचं नगरपालिकेचे सगळे सदस्य असताना एवढे <laughs> सगळे पत्रकार इथे बसलेले असताना अनेक संस्थांचे कार्यवाह इथे बसलेले असताना पुण्यातले दत्तांश पोजदारांच्यासारखे आणि असंख्य विद्वान इथे बसलेले असताना कलावंत बसलेले असताना पुणेली संस्कृतीवरती मला बोलायला लावायचं म्हणजे एखाद्या माणसाला आगीत ढकून द्यायचा आणि थोडा नाच करून दाखवा आता किंवा गाणं म्हणा एक बऱ्यापैकी असं सांगणार का पण त्या उपमहापौराने हे माहिती नाही की मी देखील पुणेकरच आहे माझा पुण्याशी असा काही वरवरचा संबंध नाही आहे चांगला घनिष्ठ संबंध आहे मी अगदी कायद्यानी पुणेकर आहेत फार आयुष्यातल्या एका अत्यंत महत्वाच्या कालखंडामध्ये मी या पुणे शहरामध्ये थोडं थोडं चांगला तपघर राहिलेला आहे या शहराचा नागरिक होण्यासाठी लागणारी सगळ्या प्रकारची तपश्चर्या माझी झालेली आहे मी जेव्हा ह्यांनी विषय सांगितला मला की पुणेरी संस्कृतीबद्दल बोला पहिल्यांदा मी सरपलो पण नंतर ठरवलं का हरकत आहे बोलायला विचार करायला लागलो तेव्हा असं वाटलं की पुणेरी संस्कृती म्हणजे काय इतर कुठल्या संस्कृतीपेक्षा काही निराळी आहे का तेव्हा भारतीय संस्कृतीपेक्षा निराळी आहे का किंवा हल्लीच्या अत्याधुनिक भाषेत बोलायचं अशी याही संस्कृतीपेक्षा काही निराळा आहे का म्हणजे आपण आंतरराष्ट्रीय दर्जाला जातो एकदम असं काय की ज्या संस्कृतीबद्दल बहुतेक लोकांना काही माहिती नाही असं काय आहे का आमच्या संस्कृतीला काही निराळी व्यवच्छेदक लक्षणं आहेत का पुण्याच्या मी यापुढे आमच्या असा ज्या ज्यावेळी उल्लेख करेन त्यावेळी पुण्याचा असं समजायला हरकत नाही का शेवटी काय संस्कृती निराळी आहे पुणेरी संस्कृती पुणेरीपणा असं काही निराळा आहे का असा मी का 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 पुनेरी पुनेरी का का? विचार करायला लागल्यानंतर मला असं वाटलं की संस्कृती वगैरे या सगळ्या गोष्टी सारख्याच असतात पण कुठल्याही गोष्टीला पुणेरी हे विशेषण मिळाल्याबरोबर त्या गोष्टीचा रंग जरा बदलतो आता <laughs> जोड्यात काय निराळा असायचं मग पुणेरी म्हटला की तो कुठल्या तालजोडीतून येईल हे काही सांगता येत नाही पगड्या सगळे घालतात आणि त्यातले बहुतेक सगळे फिरवतातही पुणेरी पगडी म्हटल्या बरोबर त्यातली ती जी वरची चोच आहे त्यात काहीतरी खोत येते तर असं काही ते, ते साधं नाही आता भामटा हा काय काय सज्जन भामटा आणि वाईट भामटा असतो का भामटा म्हणजे शेवटी भामटा पण पुणेरी भामटा म्हटल्या बरोबर नया हा काही स्पेशल आहे ह्याच्या भामट्यापणात काहीतरी निराळ आहे आता तर पुणेरी शब्दाच्याच मागे काहीतरी असा वलय आलेला आहे आणि म्हणून मी विचार करावं की नाही बाबा ह्याच्यामध्ये काहीतरी तर तथ्य असलं पाहिजे भाषेमध्ये कुठलाही वाद प्रचार हा उगीच येत नाही भाषेचं एक लक्षण आहे की भाषेमध्ये शब्द हे उगीच कधीही टिकत नाहीत आपल्याला सांगितलं शब्द हे रुजावेच लागतात तर पुणेरी हा शब्द आणि बरोबर इथल्या मातीमध्ये काहीतरी कारणाने उगवलेला शब्द आहे ह्याच्यात काही शंकाच नाही आहे त्या नुसतं संस्कृतीबद्दलची व्याख्या करून चालणार नाही पुणेरी हा शब्दाची व्याख्या जर आपल्याला जमली हे पुणेरी म्हणजे काय याचं जर वर्णन जमलं तर कदाचित मला चार गोष्टी सांगता येतील असं वाटलं शेवटी संस्कृती संस्कृतीची व्याख्या काय करणार एक तर कुठल्याही गोष्टीची व्याख्या करू नये असं एक माझं मत आहे परंतु मी आपल्याला सांगतो की संस्कृती हा शब्द म्हणजे माझ्या दृष्टीने कल्चर मोत्यासारखा एक मुद्दाम तयार केलेला शब्द संस्कृती ज्यावेळी म्हणतो त्यावेळी त्या संस्कृतीमध्ये अनेक गोष्टींचे पापुद्रे त्याच्यामुळे असतात त्यातला एक बाजूला काढून हे म्हणजे संस्कृती असं सांगणं फार कठीण आहे मी आपला माझ्या सोयीनी संस्कृतीचा किंवा आजच्या व्याख्यानापुरता तरी अर्थ असा धरलाय की जगण्याची आणि वागण्याची पद्धत ही कशी काय निराळी यांची संस्कृती आपण म्हणतो ना की चप्पल घालूनच जर घरामध्ये कुठल्याही शिरला मनुष्य उठवला की संस्कृती काही बरोबर नाही आहे तिथे काय फारसा संस्कृतीचा संबंध नसतो वागण्याची एक पद्धत त्यांची निराळी असते तर तशी काही पुणेरी संस्कृतीमधली आपल्याला व्यवच्छेदक लक्षणं शोधता सोट, येतील की काय हे पाहायला लागल्यावर मग मी विचार केला की पुणेरी म्हटल्यानंतर की शहराची एकदम संस्कृती अशी असूच शकते का स्वभाव वागण्याची पद्धत म्हटल्यानंतर असं काही एकदम सांगता येतं का ये तर याचं उत्तर मी ज्या पुण्यातल्या अत्यंत थोरग्रस्ताचा उल्लेख आत्ताच यांनी केला आपल्या माझ्या आधीच्या व्याख्यात्यांनी त्या तात्यासाहेबांच्या शब्दात सांगायचं म्हणजे म्हटलं तर असते किंवा म्हटलं तर नसते कशा रीतीने तुम्ही त्याच्याकडे पाहता याच्यावरती अवलंबून आहे पण मला जर स्वतःला विचाराल तर मला असं वाटतं की माणसाप्रमाणे शहरालाही स्वभाव असतो स्वभावाचा असे बारीक बारीक काही काही मला धागे दाखवता येतात असे पुण्याच्या स्वभावाचे काही विषय धागे दाखवता येतील का त्याचं खरं सांगायचं आजच्या व्याख्यानाला मला भीती होती की काही विद्वान मंडळी वगैरे येणार म्हणून मी कल्चर वगैरे हो विषयाची पुस्तकही पाहिली एक रूथ बेनेडिक्ट नावाची बाई आहे त्या बाईने पॅटर्न्स ऑफ कल्चर म्हणून दिले मोठ्या शब्दात सांगायचं असेल तर संस्कृतीचे आकृतीबंध निर्निळे पॅटर्न म्हटल्यावर चटकन लक्षात येईल आपल्या तर हे पॅटर्न्स ऑफ कल्चर आहेत तेव्हा माझ्या लक्षात की कल्चरचे पॅटर्न्स असतात कपड्याचे जसे असतात शिरस्त्राणांचे जसे आहेत पादत्राणांचे जसे आहेत तसे कल्चरचेही पॅटर्न्स आहेत आणि त्या बाईंनी आदिम जमातीतले जे काही लोक आहेत त्यांच्या बद्दल लिहिलेलं आहे की त्यांच्या वागण्याच्या तर आणि मग माझ्या लक्षात आलं की काय नाही की त्याच नियमाने बघायला लागलं तर पुण्याचा सुद्धा एक पॅटर्न ऑफ कल्चर आहे पुण्याच्या सुद्धा लोकांच्या वागण्याची जगण्याची एक विशिष्ट तऱ्हेची अशी गुंफण आहे याच्यात काही शंकाच नाही मग ती काय आहे हे मात्र पाहताना आणि आपल्यासारख्या लोकांच्या पुढे बोलताना मला अशी भीती वाटत होती ते खरं बोलावं लागणार कारण खरं तर नाही बोललं तर आपण म्हणणार का तोंड देखलं बोलला आज मनुष्य कारण तेही पुण्याला पटणार नाही आहे मला माहिती आणि मी ठरवलं की खरं किंवा खोटं हा भाग सोडून देऊन त्याच्यातला जे काही एखाद्या माणसाला पुणं पुणे पुणे म्हणून पाहताना वाटेल तेच पाहावं आपल्याबरोबर पाहत जावं आपल्यालाही थोडंसं मला जे दिसलं ते दाखवावं आणि त्याच्यातून काही पुणेरीपणा आपल्याला आढळतो की का तो पाहा एका व्यक्तीवरून आढळतो समाजावरून आढळतो बाईने म्हटलेलंच आहे वी मस्ट अंडरस्टँड द इंडिव्हिज्युअल ऍज लिव्हिंग इन हिज कल्चर अँड द कल्चर ऍज लिव्ह बाय द इंडिव्हिज्युअल म्हणजे पिंडी आणि ब्रह्मांडी दोन्ही ठिकाणी पाहून आपल्याला काही पॅटर्न स्थापत तर पुणे पॅटर्न कुठलं वैशिष्ट्य तर वैशिष्ट्य शोधायला जाताना मी असं म्हणेन की पहिल्यांदा पुण्याच्या विरुद्धच बोलणारे लोक काय काय बोलतात हे प्णे शहराचा उपयोग गौरवासाठी आजच्यासारखा क्वचित केला जातो काय तुमच्या पुण्याचे लोक हे मला वाटतं वाह पुण्याच्या लोकांची कमाल आहे ह्या वाक्यापेक्षा अगोदरचं वाक्य मराठी भाषेत जास्त वेळेला उच्चारला गेलेला असणार तर दोष दोष तरी काय दोष आहेत तर साधारणत पुण्यातल्या लोकांच्या बद्दलचा पहिला गैरसमज म्हणा का समज म्हणा का काहीही म्हणा हा की पुण्याचे लोक स्वतःला फार शहाणे समजतात अतिशय शहाणे समजतात स्वतःला मी विचार केला हे कोण म्हणत असेल एक जेव्हा मनुष्य म्हणतो की तुम्ही स्वतःला फार शहाणे समजता तर त्याच्या मागे जर आपण घेऊ लक्षात येतं की ज्या माणसाला आपला शहाणपणा त्याच्यापेक्षा जास्त चांगल्या रीतीने सिद्ध करता येत नाही तो दुसऱ्या वेळेला असतं समज समजतं काय असतं त्याच्यामध्ये कुठेतरी पुणेरी रस्त्यात टांग्यात किंवा आपली जी सार्वजनिक अशी ठिकाणं आहेत वादविवादाची या ठिकाणी गाठ पडलेली असताना कोणीतरी त्या माणसाला अस्सल पुणेरी पद्धतीने छानपैकी पुण्याच्याच शब्दासंघात म्हणजे कटवलेलं असणार दुसरा आम्हाला शिष्टाचार म्हणजे नये कोणाला एकेरी उल्लेख करतात ज्याचा त्याचा करतात मी मलाही माहिती आहे मी जी तपश्चर्या के म्हणून केलेली आहे त्याच्यामध्ये महात्मा गांधींच्यापासून काका गाडिरांच्या पर्यंत सगळ्यांचा एकेरी उल्लेख करणं हाही भाग झालेला आहे आमचा ट्रेनिंगचा पण आहो जिथे आपण साक्षात देवाचा सुद्धा प्रेमाने उल्लेख एकेरी करतो तिथे प्रेम दाखवायला एकेरीपेक्षा जास्त चांगला उल्लेख आहे, नी, नी, आहे। का दुसरा कुठला ही भाषेची प्रकृती ज्यांना कळत नाही त्यांना वाटतं की हे लोक उर्मट आहेत मराठी भाषा जर नम्रपणाने माणूस हळू बोलायला लागला तर तो ढोंगी आहे मोकळे आणि मोठ्याने लोकांना तो शिष्टाचार नाही मी तर म्हणतो आहे शिष्टाचाराचा अर्थच असा की दुसऱ्याला आपल्या बरोबरीचा समजून टाकायचा म्हणजे उत्तम शिष्टाचार त्याच्यापेक्षा दुसरं काय क्वालिफिकेशन ते सुद्धा पुण्यात का आहे हे मी सांगा तर मॅनर्स नेट लोकांना आणि याचा अनुभव लोकांना विशेषतः आमच्या दुकानदारांच्या बाबतीत वगैरे किंवा त्याच्या आधी प्रापंचिक याच्यात म्हणजे पाट्या पुणेरी संस्कृतीचं जर वैशिष्ट्य कोणाच्या डोळ्यामध्ये प्रथम जात असेल तर पुणे शहरातल्या घरातल्या निळनिळा लोकांच्या पाट्या याच्यातून काय जगतो होतं की हा माणूस असं का करतो हा स्वतःला काय समजतो पण दुसऱ्या क्षणी विचार करा की तसल्या जातीची पाठी त्याही माणसाच्या घरी लावलेली असते निर्णयाने पण जरा ती सभ्य शब्दा आता मला तुम्ही सांगा की एखाद्या घराच्या घरचा आहेत आणि नाहीत ह्याच्यामध्ये नाहीत असं ज्यावेळी वाचतो आपण त्यावेळेला आपला अपमान झाल्यासारखं नाही वाटत फार ते अगदी उग्रच वाटत असतं पण ते आपण चालवून घेतो पण दुपारी येऊन नाहीये सरळ लिहिलेले असतात आता तुम्ही ते वाचाल कसं ह्याच्यावरती पुष्कळ साळवून आहे त्याच्यात काय आहे की ह्या स्वभावाचा तो एक भाग आहे की जो अत्यंत महत्वाचा आहे ज्याच्यावरती मी हळूहळू येणार आहे की जे आपल्याला दुसऱ्याबद्दल काही परवा नाही असं इथल्या लोकांचं वागणं असतं असा एक सार्वजनिक गैरसमज या पुण्याबद्दल अतिशय मोठा आहे त्याच्यातच तसे आग्रा नाही बोलणं असं वगैरे आता दुकानामध्ये कुठेही गेलात हिंदुस्थानात तर दुकानदाराचं आगत स्वागत वगैरे चांगलं असतं त्याच्याबद्दल नाही ह्या सगळ्या गोष्टीमुळे काय होतं की लोकांना असं वाटतं तर पुण्यामध्ये काहीतरी व असं कुरुमटपण आहे पण मी आपल्याला सांगतो की पुण्याला जाला जाला म्हणून दोष ठेवलेले आहेत ते सगळे गुण होऊन पुण्याच्या विकासाला लाभदायक ठरलेले आगाऊपणा ला। हे आमचं वैशिष्ट्य पण हा जर आगाऊपणा नसता आणि आज ज्यानी ज्यानी हा पुण्याच्या सांस्कृतिक राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये भर घातले असती आणि आपल्या मुलाला कुठेतरी शिकवा नोकरी लावून गप्प बसले असते तर एवढा विकास झालाच असता आगाऊपणा म्हणजे लष्करच्या भाकऱ्या भाजणं म्हणा त्याला की आपलं सोडून इतर चार गोष्टी करत राहणं हा तर सगळ्या प्रगतीचा पाया आहे माणूस ज्यावेळी असंख्य गोष्टीमध्ये नाक खुपसतो वेळी तो जीवन सुंदर चांगलं करण्याच्या मार्गाला लागतो आणि ला तो गुण या पुणे शहरामध्ये सगळ्यात मोठा आहे गप्प भस्त हे पुणे शहराला मंजूर नाही हे पुणे शहराचं सगळ्यात मोठं हे जे सगळं आहे आणि त्यामुळे एका गोष्टीत आम्हाला फक्त जमत नाही ती गोष्ट म्हणजे व्यापार त्याचं कारण आपण सोडून बाकीचे सगळे शहाणे असं तिथे गहित धरावं लागतं आणि आमच्या स्वरूपामध्ये आम्ही सोडले तर शहाणे नाहीच हा आमचा वागण्याचा बेसिस आहे त्यामुळे आम्हाला ते जमे कस्टमर इज ऑलवेज राईट असं व्यापाराचं मुख्य तत्व आहे आणि आमच्याकडे तर दुकानदार इज ऑलवेज राईट अशा तत्वाने व्यापार करणार आम्हाला जमायचं कसं आहे पण हा आगाऊपणा हे ना खूप हे सगळ्यात मोठं आहे याचं कारण आहे हे याचं कारण मला नेहमी वाटतं की या पुण्याने काय दिलं असेल तर पुण्याने एक दिलं की लोकशाहीचा पाया या देशाला या पुणे शहराने असं म्हणजे मत आहे लोकशाही कशावरती टिकते लोकशाही मतावरती टिकते उद्या माणसाने मतच द्यायचं नाही असं ठरवलं तर काय लोकशाही टिकणार आहे आणि पुण्यात प्रत्येकाला मत आहे आणि ते व्यक्त करायची घाई आहे पुणेरी संस्कृतीचं जर कुठलं वैशिष्ट्य असेल तर पुणेरी संस्कृती इतक्या लोकशाहीची नर्सरी लोकशाहीचा पहिला वाफा हा पुण्या इतका कुठेच तयार झालेला नाही आहे मी केवळ पुणे नगरपालिकेत बोलतोय म्हणून मी आपल्याला सांगत नाही मी पुराळ्याने आपल्याला हे सांगणार कारण पुण्यामध्ये पुरावेश बोलणं कठीण दत्त वगैरे बसले असतात कठीणच कार्य इथे सगळ्यात जर मोठी गोष्ट काय झालेली असेल तर इथल्या माणसांनी मत व्यक्त केलं लो। आणि लोकशाही नुसती मत व्यक्त करून होत नाही तर मत व्यक्त करायचा प्रत्येकाला अधिकार आहे असं वाटून समाजातल्या कुठल्याही तो स्तरातला असला तरी तो मत व्यक्त केल्याशिवाय राहणार नाही हे जे पुण्यातलं वैशिष्ट्य आहे ते इतर ठिकाणच्या लोकांना खुपतं पुण्याचं जर विलोभनीय अशा प्रकारचं कुठलं लक्षण असेल अत्यंत सुंदर अशा प्रकारचं कुठलं लक्षण असेल तर पुण्यातल्या कुठल्याही माणसाला न्यूनगंड नाही हे फार मोठं वैशिष्ट्य आहे आणि फार मोठी गोष्ट आहे पुण्यातला माणूस मत द्यायला घाबरत नाही आपण पुणेरी संस्कृतीचं जर काही लक्षण असेल मताची पिंक टाकल्याशिवाय माणूस पुढे जायचंच हे जे काही वैशिष्ट्य आहे पुण्याचं हे सगळ्यात चांगलं आणि सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे आणि इथे फार मोठं तत्व या पुण्याने कळत नकळत कसं काय कोणा ठेवू असं अंगीकारलेलं आहे ते महत्वाचं तत्व म्हणजे समानतेचं तत्व मी कलावंत म्हणून सांगतो सगळेच कलावंत कोणीही काही या पुण्याला नाव ठेवू दे परंतु सगळ्यांची जर कोणाची अगदी अंतरीची इच्छा काय विचाराल तर पुण्यातली ताळी मिळावी हीच असते कितीही लोकांनी काहीही सांग कारण हे एकच शहर आहे की जिथे सामान्य माणसाचं अंतकरण आणि विद्वानाची पगडी हे एकदम हलते आणि <laughs> सगळ्यात मोठी दाद हीच असते की विद्वानातले विद्वानही बसले सामान्य ज्यांना म्हणतो त्यातलेही बसलेले आहेत आणि दोघांनाही आपण छेदून गेलो एका ठिकाणी याच्यासारखं समाधान तुम्हाला दुसरीकडे कुठेही मिळणार हे ह्या शहराचा गुणच आहे या शहराचा फार मोठा गुण आहे या शहराचा गुण काय आपोआप आला का आपो काही का आपोआप येत नाही त्याच्यामध्ये काहीतरी घडलेलं आहे मी जो म्हटला मगाची तो स्वभाव कशातून उगाच येतो का तो रक्तात कुठेतरी आहे वगैरे म्हणतो त्या रक्तात तरी तो कुठून येतो तो, तो रक्तात सुद्धा येतो की कुठेतरी कोणीतरी काहीतरी करत असतं ते थोडं थोडं उचललेलं असतं करता करता परंपरा परंपरा म्हणजे काय तेच आहे लोक नेहमी म्हणत असतात की पुण्याला इतिहासाचा फार अभिमान आहे सदैव इतिहासाचा अभिमान इतिहास म्हणजे काय इतिहास म्हणजे कालचं वर्तमानच काल जे वर्तमान होतं त्यालाच आज आपण इतिहास म्हणतो आणि तो इतिहास का विसरायचा का अभिमान ठेवायचा नाही तो अभिमान जर ठेवला नाही तर आजच्या वर्तमानामध्ये उद्याच्या लोकांनी कालचा इतिहास चांगला होता असं म्हणण्यासारखं काहीतरी आपल्याला करावं असं कधी वाटणार आहे पुण्याला जरूर अभिमान आहे आणि पुण्याची जर कुठली मोठी देणगी असेल पुणेरी संस्कृतीची जर कुठली देणगी असेल तर या पुण्यामध्ये एक चिरंतन सार्वजनिक असंतोष आहे एक चिरंतन सार्वजनिक असंतोष आहे आणि चिरंतन सार्वजनिक असंतोषाचे जनक ते देखील पुण्यातूनच जन्माला आले असंतोष श्रेयो मूलम असं सांगितलेलं आहे ह्या असंतोषाचा एक दोन नाही मी विचार करायला लागलो शेकडो जनक या पुणे शहराने दिले ह्या पुण्याने काय केलं नुसतं कुठलंही क्षेत्र का आणि या पुण्याने काय केलं नाही या के विचारा प्रत्येक क्षेत्रामधलं मी विचार करायला लागलो की ह्याचा जनक कोण कुठपर्यंत जाता येईल मागे आणि मला काही फार मी इतिहासाचा हा नाही आहे तज्ञ परंतु माझ्या लक्षात आलं की या शहराचं पहिलं टाऊन प्लॅनिंग आणि लोकांच्या मनाचंही प्लॅनिंग करणारी हा जनक नसून ही माता होती जिजा नी है या जिजाबाईंनी हे शहर पहिल्यांदा वसवलं ही या शहराची पहिली टाउन प्लॅनर आहे ही या शहराला काहीतरी हा असंतोष म्हणजे काय आणि त्या असंतोषाला तोंड कसं फोडावं हे शिकवणारी पहिली ही बाई निघाली इथे ही त्या काळातली जी जिद्द सुरू झाली पुण्याची जर संस्कृती कुठली असेल तर त्या असंतोषाची ही जी ज्वाला आहे ही दरवेळेला ती कोणीतरी हातामध्ये घेऊन गेलेला दर मनुष्य दरवेळी आलेला आहे प्रत्येक काळामध्ये आलेला आहे कधी कधी माणसाच्या कुंडलीप्रमाणे शहराच्या कुंडलीलाही साडेसाती असते त्याला इलाज नसतो तर काळ येतो पण तसा येता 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 एक मनुष्य कोणीतरी उभा राहिलेला आहे आणि त्यांनी ती आग पुन्हा भडकून दिलेली आहे मला तुम्ही सांगा किती मी नावं आपल्याला सांगू की जे पुण्याने दिलेलं आहे नुसत्या महाराष्ट्राला नव्हे भारताला दिलेलं आहे किती गोष्टी दिलेल्या आहेत एक दोन शेकडो गोष्टी तुम्ही फक्त मला क्षेत्र सांगा मी त्यातलं नाव आपल्याला सांग हे याने दिलं हे यापूर्वी नव्हतं अशा कितीतरी गोष्टी दिल्या ह्याच पुणे शहरात हा असंतोष हा असंतोष वाढत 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 एवढा नेला की एवढे एवढे मावळे होते बिचारे त्यांच्या अंतकरणापर्यंत नेऊन पोहोचवला पुण्याने काय दिलं असं विचारताना मला नेहमी प्रश्न होतो की शिवाजी महाराजांनी काय दिलं असा तो प्रश्न कोणी विचारला तर सांगेन की आउट ऑफ डस्ट ही मेडिसिन टू मेन असं म्हटलेलं आहे की मातीमध्ये जी माणसं होती त्यांच्या त्यांनी मारुती केली साऱ्या माणसांची असे शेतकरी ते घाबरत होते शेती करायला घाबरत होते याला त्यांना उभं केलं इथेच झालं या परिसरामध्ये झालेलं आहे हे दिलं आणि तिथून जे सुरू झालं एकापेक्षा एक जिद्द एकापेक्षा एक जिद्द काय काय या शहराने पाहिलं असेल मला तर नेहमी वाटतं की एखादा प्रतिभा लेखक असेल तर त्यांनी एखाद्याचं चरित्र लिहावं तसे पुणे शहराचं त्यांनी चरित्र लिहिलं पाहिजे एखाद्या महापुरुषाच्या चरित्राहूनही मोठं चरित्र होईल असं इथे काय काय घडलेलं आहे प्रत्येक वेळेला माणसं मत व्यक्त करायला घाबरलेली नाही ही जी मी पहिली इथली सांगितली ती ह्याच्यात पदोपदी आपल्याला आढळेल ही पुणे शहराची अगदी हे पुणे शहराचं वैशिष्ट्य जिजाबाईंच्या नंतर किती मी आपल्याला उदाहरण सांगू अगदी आधुनिक काळापर्यंत या काय वासुदेव बळवंताला गरज होती फिफ्टी बाय टू सेव्हन्टी फायव्ह एटी हंड्रेड अँड टेन वर रिटायर झाला असता चांगला <laughs> काय बाकीचे क्लास नव्हते छान जागी झाला असता जिमखाना नव्हता म्हणून पण कुठेतरी बंगला नक्की बांधला असता त्यांनी पण नाही झाली त्याच्या डोक्यात असंतोषाची आग भडक नाही म्हणे साहेब राहता कामा नाही उठला आणि त्यांनी काय भीमा पराक्रम केले हे मी कशाला आपल्याला सांगायला पाहिजे रॅन साहेबाचा खून झाला त्या चाफेकर लोकांना काय काय चैन पडत नव्हतं छान बसून खायचं होतं पण नाही राहिलं गेले त्याला ते असह्य झालं असे एक दोन आत्ता परवा परवा पर्यंत सगळ्या ही परंपरा या शहरामध्ये नक्कीच फुल्यांचं उदाहरण घेतलं तर मला तर वाटतं मी कोणाला परवा सांगत होतो की ह्या माणसं तर लिहिलेलं काय चरित्र वाचायला लागल्यानंतर वाटतं की आज जे स्वतःला बुद्धिवादी रॅशनालिस्ट वगैरे शब्द वापरतात रॅशनालिझम का श्रीगणेशा या माणसाने या देशाला पहिल्यांदा दिलेला आहे की बुद्धिवाद म्हणजे काय हे ज्योतिबा फुलांनी बुद्धिवाद हा शब्द न वापरता सांगितलेला आहे आम्ही फक्त शब्द वापरतो आणि बुद्धिवादी नसतो एका समाज रचनेमधले दोष दिसायला लागल्यानंतर हा सडलेला आहे समाज हे इथे एम्प्युटेशनच पाहिजे काय पाहिजे आणखी आपल्याला ती एक परंपरा आमच्याकडे मोठी दुसऱ्या बाजूला आपण विद्वत्तेची परंपरा घ्या संशोधनाची परंपरा घ्या ही सगळी एकापेक्षा एक अशी मोठी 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 माणसं टिळकांचं नाव तर मी काही कारणच नाहीये त्यांना तर फादर ऑफ इंडियन आनरेस्ट असंच म्हणत होते हे सगळे फादर ऑफ इंडियन अन्रेस्ट नुसते लोकमान्य टिळकच नव्हे यातला प्रत्येक जे फादर ऑफ सम काइंड ऑफ अनरेस्ट इतिहास लिहिला जात नाही कसा लिहिला जात नाही मी बघतो मी शोधतो चाललेलो प्रत्येक क्षेत्रातील मी तुम्हाला किती सांगू अ उत्तमपैकी शॉट आम्हाला मारायला पाहिजे होता मनुष्य तो पुण्यावर नेला होता भगतसिंग ने राजगुरू फार जण बरोबर तो मानत होता मग एका अपेक्षा आहे साहित्याच्या क्षेत्रात संगीताच्या क्षेत्रात प्रत्येक क्षेत्र प्रत्येक क्षेत्रातली जी सुरुवात आहे चळवळीची आंद्रेची त्यातल्या बऱ्याचशा महाराष्ट्राच्या चळवळीची सुरुवात ही या शहरामध्ये झालेली आहे या गोष्टीचा आम्हाला अत्यंत अभिमान इथे एकापेक्षा आहे संशोधक आयुष्याच्या आपल्या संविधान करणारे संशोधक हे जर कोणी म्हणत असेल की तुम्ही कालच्या पुण्यावर जगता तर मी हे सांगायला इथे आज आलेलो आहे की पुन्हा कालच्या पुण्यावर नाही जगत मला पुणे संस्कृतीबद्दल सांगायचं हेच अभिमाना मी सांगायचं आहे ही जी लोकांची नेहमीची आहे नाही जगत प्रत्येक नव्या संस्कृतीचा स्वीकार आणि तो स्वीकार करताना ज्यांना तो स्वीकार स्वीकार करू नये असा वाटला त्यांनी धिक्कार हे दोन्ही मोकळ्या मनाने केलेले आहेत आणि त्यालाच मी लोकशाही संस्कृती म्हणतो अनेक चळवळींचे उगम इथे झालेले आहेत अशा ह्या शहराला नावं तरी सुद्धा लोक ठेवत असतात याच्यामध्ये मी असं नाही म्हणत की दरवेळेला लोकांचंच काही चूक आहे त्याच काय होतं की पुष्कळ वेळेला आपल्याला बोलल्याशिवाय राहवत नाही म्हणून आपण बोलतो परंतु न बोलण्याची मुत्सद्दीगिरी या शहराला कळलेली नाही न बोलणं सुद्धा पुष्कळ वेळेला म्हणजे जे करून मिळवलं ते बोलून घालवलं असं पुणे शहरामध्ये पुष्कळ वेळा झालेलं असतं पुणे शहर सनातनी आहे असा एक पुण्यावरती फार मोठा आरोप आहे मी आपल्याला सांगतो की पुणे शहर काय आहे तर पुणे शहर सनातनी जरूर आहे परंतु पुणे शहर जास्त सनातनी का वाटतं तर पुणे शहरामध्ये जास्त सुधारक होण्याचा आग्रह होण्याची निर्माण करणारे लोक असतात म्हणून सनातनी हा गेम आहे हा खेळ आहे हा लोकशाहीचा असाच खेळ चाललेला असतो की ज्यावेळी तो त्या बाजूला ताणतो हा या बाजूला ताणतो कम्युनिस्ट लोकांच्या परिभाषेमध्ये सांगायचं म्हणजे तो थिसीचा आहे तसा लगेच अँटीथिसिस तयार होतो पण पुण्यामध्ये काय आहे इतका जोरदार मांडला जातो की त्याचा अँटीथिसिसचा तितकाच जोरदार मांडला जातो आणि त्यानंतर जो मधला सिंथसिस निघतो त्या सिंथसिसमधून पुणे शहराची नेहमी प्रगती झालेली आहे त्यात शंकाच नाही या शहरामध्ये सुधारणेची प्रत्येक गोष्ट आहे मी आपल्याला सांगतो की परदेशी भाषा शिकायला विद्यार्थ्यांची जिद्द या पुणे शहरामध्ये जितकी की दुसरीकडे नाही रशियन भाषेचे क्लासेस इथे चालतात तिथे झुंबड झालेली आमच्या मुलांची इथली मुलं जितक्या ट्रिप्स ना जातात काय काय दंगा करत असतात आता हे सगळं करताना ते खूपच त्याचं दुसरंही एक कारण आहे की एक आणखी एक भाग याच्यामध्ये आहे की या शहराचा आर्थिक दर्जा हा नेहमी अशा नोकरदार लोकांनी घडवलेला आर्थिक दर्जा आहे त्यामुळे आमचे जे शौक आहेत ते शेवटी मर्यादित स्वरूपाचे असतात त्यामुळे पुण्यामधली प्रत्येक गोष्ट सस्त्यात व्हायला पाहिजे असा एक आग्रह असतो परंतु आश्चर्याची अशी की त्या एका संस्कृतीतून जर प्रथम कुठलं महाराष्ट्राचं शहर बाहेर पडलं असेल तर ते सुद्धा पुणेच पुण्या इतकं इंडस्ट्रीयलायझेशन दुसऱ्या कुठल्याही शहरामध्ये झाली एका पेशवाईच्या संस्कृतीमधून आम्ही आंग्ल ह्याच्यामध्ये गेलो आंग्ल संस्कृतीतून बाहेर पडलो स्वतःची संस्कृती निर्माण करायला लागलो लोकशाही संस्कृतीचे धडे घेतले नव्या युगाचे बाजूबाजूला धडे घेत गेलो आणि आता सगळ्यात मोठा चॅलेंज जो आजच्या नव्या युगाला सगळ्या जगालाच एक सांस्कृतिक चॅलेंज जो आहे कल्चरल चॅलेंज जो आहे तो इंडस्ट्रीयलायझेशनचा चॅलेंज हाही पुण्याने अत्यंत समर्थपणाने स्वीकारलेला मला असं दिसतो माला जो पुणेरी संस्कृतीशी धागा हवा आहे तो हाच हवा आहे की पहाट ही माझ्यापासून सुरू झाली असं म्हणायचं काही कारण आहे ही उगवण्याच्या मागे असंख्य लोकांचे परिश्रम या पुण्यामध्ये कारणीभूत पडलेले आहेत एकापेक्षा देदीप्य अशा प्रकारची माणसं आहेत त्यांनी घडवलेली ही संस्कृती आहे अशा संस्कृतीमध्ये नागरिक म्हणून राहायचं म्हणजे जबाबदारी येते तर ह्या संस्कृतीची झेप घेत असताना ह्या सगळ्या तणाव्यातून ह्या ताणातून ह्या त्यागातून अशी तयार झालेली ही संस्कृती आहे याची जाणीव ठेवून पुढे जाणारं पुन्हा हे पुढे गेल्याशिवाय कधीही राहणार नाही सावरकरांनी म्हटलेलं होतं की अद्य यावत व्हा मला वाटतं की मला स्वतःला इतका सुंदर मंत्र विसाव्या शतकामध्ये कोणीही दिला असं मला स्वतःला वाटत नाही फुले घ्या फुले, फुले फुलांच्या काळात अद्य यावत होते जिजाबाई त्या कोलमडलेल्या राज्याला पुन्हा वरती आणलं पाहिजे हा अद्ययावत त्या काळाचा तिचा विचार होता आगरकरांचा अद्ययावत होता टिळकांनी सुद्धा तुम्हाला सांगतो स्वातंत्र्याची चळवळ करताना जणू काय कायदेशीरपणाने केली पाहिजे वगैरे आरडाओरडा दंगा हे म्हणजे नव्हे एका ठिकाणी त्यांनी फार सुंदर लिहिलं आहे की आम्ही कायदेभंग करणे हे जितके कायदेशीर आहे तितकेच ब्रिटिश सरकारने आम्हाला तुरुंगात टाकणे हेही कायदेशीर आहे याच्या डेमोक्रेटिक आता मनुष्य कोण पाहिजे तुम्हाला अशी प्रत्येक काळातली ती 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 फिडिंग बॉटल्स जे असतात ना लहान मुलांना द्याव्यात तशा संस्कृतीला दिलेल्या सुंदर अशा प्रकारच्या मिळाल्या आहेत त्याच्यावर ते बाळ चांगलं गुटकुटीत झालंय आता तर समर्थ झाले पुण्यापर्यंत इथे सुंदर अशा प्रकारे इथून तळेगाव लोणाळ्यापर्यंत असे नवीन इंडस्ट्रीयल कॉलनीज निघालेले आहेत पुणे शहरामध्ये गुलाबाच्या फुलाच्या स्पर्धा हे ऐकल्यानंतर जुन्या पुण्यातल्या मंडळींच्या अंगावर काटायलो गुलाबाचा नव्हे की फुल याचा अर्थ सकाळच्या वेळी जाताना असं तोडून मग देवासाठी नेतोय हे उलट मालकाला हे उलट मालकाला ऐकून जाणारी मंडळी इथे इथे गुलाबाची एवढी सुंदर फुलं व्हायला जाईल असं हे चाललेलं आहे सुंदर अशा प्रकारचं वाट आहे मी काय म्हणतो की पुणेरी संस्कृतीचं त्याच्यामध्ये एक दर्शन असणारच इंडस्ट्रियल हे जरी आलं तरी हे जे सहज पुण्यात मी मागलं आपल्याला सांगितलं मतव्यक्ती मी सांगतो की इथल्या युनियन्स अधिक चांगल्या रीतीने काम करतील असा माझा विश्वास आहे कारण न्यूनकंड नाही ना आम्हाला तर अशी ही संस्कृती ही वाढणार ही वाढल्याशिवाय राहणार नाही आज ज्या यावत होते अज होता ते दिसतच आहे मला या काय इतकी ही चांगली संस्कृती इतकी चांगली माणसं आणि त्यांची इतकी सुंदर प्रगती ही दिवसेदिवस होते तर अशा या परंपरेच्या धाग्याने गुंफलेल्या आणि नवीन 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 नवी, नवी काय करणाऱ्या संस्कृतीला मी पुणेरी संस्कृती असं म्हणतो ही नेहमी नवी नवीन करत आलेली आहे आणि नवीन करताना जास्त कोणी नवीन करतोय अशी शंका आल्याबरोबर त्याला मागे खेचतात लोक असं म्हणतात की पुण्यात काही करायला निघालं की लोक मागे खेचतात आणि मी म्हणतो की पुण्यात लोक मागे खेचतात म्हणूनच पुढे जाण्यासाठी जो एक स्टार्ट द्यावा लागतो तो पुण्यामध्ये मिळतो <laughs> अशा विरोधाच्या ह्याच्यातून अशी निघणारी ही माणसं असं एक एक सुंदर कार्य करणारी माणसं त्यांचं हे कार्य त्याच्यात पुष्कळ अशा सुंदर गोष्टी चाललेल्या आहेत आणि मी महानगरपालिकेचं आमंत्रण स्वीकारण्याचं एकमेव कारण मी आपल्याला सांगतो की मला हीच महानगरपालिका अशी दिसली की केवळ ती रस्ते साफ करण्यामध्ये गुंतलेली नाही आहे लोकांची अंतकरण सुद्धा साफ करून चांगली व्हावीत असं वाटण्यात आलं आणि म्हणूनच संस्कृतीला मी मनाची मशागत म्हटलं जे मगाशी ते याच्यासाठी की ही मनाची मशागत करणारी ही महानगरपालिका इथे आलेली आहे या महानगरपालिकेने मला इतक्या प्रेमाने बोलावलं आपण एवढ्या संख्येने आलात याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो आणि माझं भाषण संपवतो